तर आज बनवलेली आहे मी javsachi chatni, tilachi chatni आणि shengdanyachi chatni. तर सगळ्यात आधी आपण javsachi chatni बनवून घेऊया. आणि javsachi chatni बनवण्यासाठी जवस हे आपल्याला भाजून घ्यायचे आहे. तुम्हाला दिसत असेल जवस थोडं फुललेलं दिसते तेव्हा समजायचं की हे जवस भाजलेलं आहे, नाहीतर कधी कधी कोणाला जवस भाजता नाही येत तर जळूनसुद्धा जाते, त्यामुळे काळजीने भाजायचं. आणि नंतर हे जवस मी मिक्सरच्या पॉटमध्ये टाकलं, त्यामध्ये 5 ते 6 लसूण पाकळ्या, अर्धा चमचा जिरं, त्यानंतर 1 चमचा साधारण मिरची पावडर टाकलं आणि मीठ टाकलं साधारण अर्धा चमचा, म्हणजे चवीनुसार टाकायचं. मला थोडं एक्स्ट्रा स्पायसी पाहिजे आहे म्हणून मी थोडं जास्त तिखट टाकलं. तुम्ही लाल मिरच्यासुद्धा भाजून यामध्ये टाकू शकता. आता हे मिक्सरला मस्त दरदरीत फिरवून घेतलं आणि ही चटणी रेडी झाली. खूप क्विक अशी ही चटणी बनते आणि खूप दिवस ही टिकते छान, जेवणासोबत छान असते खायला, पौष्टिक असते आपल्या हेल्थसाठी, त्यामुळे नक्कीच ही चटणी बनवून बघा. तर नेक्स्ट चटणी आपण बनवणार आहे शेंगदाण्याची. शेंगदाण्याची चटणीसुद्धा बनवताना शेंगदाणे आपल्याला भाजून घ्यायचे आहे. मी शेंगदाणे भाजून थंड करून घेतले आणि आता त्याची वरची टरफलही काढून घेत आहे पूर्ण. असं तुम्ही वाटीच्या सहाय्याने सुद्धा काढून घेऊ शकता किंवा आपण हाताने सुद्धा ते दोन्ही हातामध्ये रफ करून त्याचे सालं निघतात. ते मी मिक्सरच्या पॉटमध्ये टाकून घेतले. 5 ते 6 लसूण पाकळ्या टाकल्या, त्यानंतर अर्धा चमचा जिरं, 1 चमचा मिरची पावडर आणि साधारण अर्धा चमचा मीठ टाकून घेतलं. हे सुद्धा मिक्सरला मी फिरवून घेत आहे आणि याचीसुद्धा दरदरीत अशी एक चटणी बनवून घ्यायची आहे. चटणी रेडी आहे. यामध्ये अजिबात आपल्याला तेल वगैरे टाकून ठेवायची गरज नाही, पण आपण गरमागरम चपातीबरोबर वगैरे जर खायची असेल तर आपण तेल टाकून खाऊ शकतो नक्कीच. आता ही चटणीसुद्धा मी अशी बाउलमध्ये काढून घेते आणि तुम्ही बघू शकता चटणी खूप सुंदर दिसत आहे, चवीलाही तितकीच भन्नाट होते ही चटणी. नक्की बनवून बघा ही चटणी कशी वाटली तेही मला कमेंट करून नक्की सांगाल. या चटण्या खूप छान असते, पौष्टिक असते, त्यामुळे तुम्ही नक्की बनवून बघा. त्यानंतर आत्ता मी बनवत आहे tilachi chatni आणि tilachi chatni बनवण्यासाठी तीळ घेतले साधारण अर्धी वाटी आणि हे तीळसुद्धा मी भाजलेले आहे. शक्यतोवर मी जेव्हा हे सगळं काही आणते दुकानातून तेव्हा भाजून ठेवते, जेणेकरून त्याला जाळं वगैरे लागलं नाही पाहिजे. भाजल्यामुळे त्याला जाळं अळी वगैरे काहीच लागत नाही, त्यामुळे मी भाजूनच ठेवते. तर हे तीळ मी मिक्सरच्या पॉटमध्ये टाकून घेतले. त्यानंतर अर्धा चमचा जिरं टाकलं, 1 चमचा तिखट आणि अर्धा चमच्यापेक्षा थोडं कमी मीठ टाकलं, 5 ते 6 लसूण पाकळ्या टाकल्या. मिक्सरला मस्त दरदरीत ही चटणी बनवून घ्यायची आणि सेम पद्धतीने मी ही चटणी तुम्हाला दिसू शकते खूप छान ही चविष्ट होते tilachi chatni आणि खाण्यासाठी सुद्धा पौष्टिक आहे, त्यामुळे तुम्ही नक्की बनवून खा. ही चटणीसुद्धा मी बाउलमध्ये काढून घेते आणि तुम्ही बघू शकता खूप छान ह्या तिन्ही चटण्या चवीला लागतात आणि बनवायलासुद्धा झटपट आहे. तुम्ही नक्की बनवून बघा अशा पद्धतीच्या रोजच्या जेवणामध्ये खाता येणाऱ्या चटण्या.
कशी वाटली रेसिपी नक्की सांगा. पुढील व्हिडिओ बघायला विसरू नका. एक अशी छानशी रेसिपी घेऊन येईल. येणाऱ्या नवीन रेसिपीची माहिती तुम्हाला मिळत राहो यासाठी सबस्क्राईब करा आपले चॅनल vidarbh katta recipes आणि व्हिडिओला लाईक शेअर करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.